मित्रांनो, दोन वाजून बावीस मिनिटांनी हे नाटक जे आहे ते आता इथे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये होणार आहे आणि त्या पाठची जी मेहनत आहे, त्या पाठची जी कलाकृती आहे ती आता आपण पाहणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. म्हणजे नाटकाच्या पाठचं नाटक. मित्रांनो, या नाटकामध्ये तुम्हाला भरपूर काही पाहायला भेटणार आहे, पण हे सर्व काही जे रसिकांसाठी तयार होतं त्याच्या पाठची जी मेहनत असते आणि त्या पाठची जी माणसं असतात ते आपण ह्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहे. ह्या पाठचं जी या रंगभूमीची कशी तयारी केली जाते, नाटकाच्या पाठी सेट कसा तयार केला जातो आणि त्या पाठची जी माणसं असतात ती आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग पाहत राहा आणि वन व्लॉगला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नाटकाची सुरुवात जी असते ती दोन तासा अगोदरच सुरुवात होते आणि त्याचीच ही तुम्हाला झलक दिसते. लोकं आता जमा झालेले आहेत आणि त्याच्या पाठची जी मेहनत आहे ती आता तुम्हाला दिसतेच आहे कशा प्रकारे आणि सेट तो पूर्ण तयार केला जातो. नाटकाचा जे स्टोरी लाईन आहे त्याप्रमाणे सेट बनवलेला असतो आणि त्या सगळ्या गोष्टी आता चालू झालेल्या आहेत. बघू शकता आता या ट्रकमधनं सगळं सामान वरती चाललेलं आहे. ही लोकं आता सामान घेऊन चालले आहेत. तसेच हे फ्लॅट वरती घेऊन हे सगळे लावण्यात येतील आणि ही सगळी मेहनत दोन तासा अगोदर केली जाते आणि दोन तासामध्ये पूर्ण हा सेट तयार केला जातो. मित्रांनो, बघू शकता नाटकाचा पूर्ण सेट लागायला सुरुवात झालेली आहे आणि त्याप्रमाणे सगळे टेक्निशियन्स आहेत ते आता जमा झालेले आहेत आणि आपण त्यांनाच विचारू कशा प्रकारे ते ह्या पूर्ण नाटकाची तयारी करतायत. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. योगेश.
योगेश दादा, मला सांगू शकता हा सेट कसा तुम्ही तयार केला आणि कशा प्रकारे ह्या नाटकाला, जसं दोन वाजून बावीस मिनिटाचं हे नाटक आहे, आता याच्यावर याच्यामध्ये वेगळा सेट असेल तर तुम्ही हा प्रत्येक वेळी सेट वेगळा करता आणि म्हणजे कसा करता?
हो हो. सेट हा एकच असतो, फक्त लोकेशन वेगवेगळं असतं.
ओके, लोकेशन वेगवेगळं असतं, म्हणजे हा जिथे पण महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग होईल या नाटकाचा तशा प्रकारे तिथे घेऊन जाणार.
लोकेशन वेगळं. ओके.
आणि हा सेट तुम्ही हा सेट कुठे तयार केला गेला?
हो हो, जावं लागतं. आमचे हे आहेत म्हणजे
म्हणजे मुंबईमध्ये तयार झाला की मुंबईमध्ये तयार होतो?
मुंबईमध्ये मुंबईमध्ये म्हणजे आमचे प्रकाश परब आहेत, त्यांनी हा सेट तयार केला.
हां
ह्याच्यामध्ये खूप मेहनत आहे, खूप म्हणजे खूप मेहनत आहे.
हां
सकाळपासून ते रात्रीपर्यंत खूप मेहनत आहे.
हां
एक शो असेल तर सकाळी आम्ही जाणार गोडाऊनला, गाडी भरणार, परत स्टेजला येऊन लावणार सामान, परत एवढं खाली करायचं, तेवढं परत जाऊन बा गोडाऊनला खाली करायचं.
हां गाडी भरलं.
याच्यामागे खूप मेहनत आहे.
मित्रांनो, सेट तर लागायला सुरुवात झालेला आहे, पण नाटकाचा जो आवाज असतो, जे डायलॉग्स असतात, जे कलाकार डायलॉग डिलिव्हर करतात ते प्रेक्षकांपर्यंत कसे चांगल्या प्रकारे पोचावे त्यासाठी एका माणसाचा एका बोलतात ना नटाच्या पाठी अजून एक नट, तर तशा प्रकारे साऊंड इंजिनियरचा हात असतो.
नाही, सीन असा आहे की हा मुळात जो नाटक आहे त्याचा इम्पॅक्ट साऊंडवर खूप काही आहे.
हां, ओके, हां, म्हणजे जसं
हां, कारण जरा थोडंसं हॉरर असल्यामुळे जे छोटे छोटे साऊंडच्या गोष्टी आहेत ते इम्पॅक्ट करतं सर्व गोष्टी.
बरोबर, आणि तो इफेक्ट असल्यामुळेच तो उठून दिसतो तेवढा, आणि त्यात तो नसला तर मग ते
हां. हम्म.
मजाच नाही राहणार, नॉर्मलच चालत राहील.
नॉर्मल नॉर्मल होणार, प्ले होणार.
हां.
अ, तर मित्रांनो बघू शकता साऊंड इफेक्टचा किती परिणाम असतो आणि हे करण्यासाठी तुम्ही अ, कशा प्रकारे तयारी करता, काय सेटअप लावता, तर थोडक्यात आम्हाला सांगू शकता?
आता कसं सस्पेन्स नाटक असल्यामुळे तिथं सायलेंट आवाज असेल, त्यांचा स्वतःचा एक सर्वांचा एक लेपल माईक असतो की तुम्हाला क्लॅरिटी, जेवढा आवाजाची क्लॅरिटी मिळते तिथे लेपल माईकमुळे मिळते.
हां. ओके. हां. ओके.
हां, ते हिडन आहे, ते कोणाला दिसत नाहीत, काही नाही.
ओके. आता मला स्वतःला क्युरिओसिटी आहे हे समजायची की हिडन लावता तुम्ही, ते पण तुम्ही सेटअप करून देता, मग तेवढा त्याची पण टेस्टिंग असेल.
हां. हो.
हो, हा जो माईक असतो ना,
हा जो माईक आहे तो. ओके.
हं.
हा आपण ही बॅक साईडला लावतो आणि हा पार्ट आहे ना, हा आपण शर्टाच्या आतमधून इथे लावतो.
ओके. हां. ओके. आणि अ, ओके, याचा जो ओके, हा इनपुट आहे, इथनं ओके.
याचा पिन आहे ना, हां, हा मेन इनपुट आहे. हा शर्टाच्या आतमधून इथे लावला जातो, तो दिसत नाही समोरच्यांना आणि तुम्ही किती वरतून कपडे चेंज करा तरी तो दिसत नाही.
ओके. दिसत नाही. केलं. हां. बघा मित्रांनो, अ, नाटक फक्त दिसतं पण त्याच्या मागची किती मेहनत असते, किती लोकं असतात, त्यातलेच अ, अ, आपल्याबरोबर दादा होते. मित्रांनो, दोन वाजून बावीस मिनिटांनी या नाटकाचे मेन कॅरेक्टर आणि ॲक्टर आपल्याबरोबर आहेत अनिकेत विश्वासराव. त्यांनाच विचारू कशा प्रकारे नाटकाच्या पाठी नाटक घडतं. नमस्कार दादा. हां, जे कलाकारांच्या पाठी रंगभूमी तयार केली जाते तर त्याबद्दल तुम्ही आम्हाला थोडक्यात सांगू शकता?
नमस्कार, नमस्कार. हं. नक्कीच. म्हणजे अ, मेहनत सगळ्यांचीच आहे, पण इथे जी बॅकस्टेजची जी टीम आहे ती एका नाटकासाठी, कुठल्याही नाटकासाठी खूप स्ट्रॉंग असावी लागते. कारण फिजिकल फिजिकली चॅलेंजिंग खूप तो जॉब आहे. सेट तो वर घेऊन जायचा, ते खांद्यावरती घेऊन जातात सेट, मग सेट लावतात.
वर घेऊन जायचं.
आणि ह्या नाटकाच्या बाबतीत अ, आमच्या निर्माते अजय विचारे जे आहेत त्यांनी एक खूप अ, चांगली एक्सपेरिमेंट केली होती की आम्ही अ, पुण्यामध्ये अ, या नाटकाचे जेव्हा शंभरावा प्रयोग होता तेव्हा एका दिवशी तीन प्रयोग केले होते आणि म्हणजे वेगवेगळ्या थिएटर्सना.
ओके.
त्यामुळे तो सेट लावणं तिथे आणि मग वेळेत तो नाटक संपल्यानंतर काही काही मिनिटात तो सेट काढणं, परत तो ट्रॅव्हल करून घेऊन लोड करणं, मग परत तो दुसऱ्या थिएटरला अनलोड करून परत तो सेट लावणं, परत काढणं, असं तीनदा केलं आहे आम्ही.
लावणे, काढणं, परत डिसेंबल करणे, परत हां,
मुंबईत दोनदा झालेलं आहे, पुण्यामध्ये एकदा झालेलं आहे ते. त्यामुळे याच्यावरनं तुला कळू शकतं की किती चॅलेंजिंग आहे.
किती चॅलेंज.
आणि या टीमची साथ आम्हाला कलाकारांना मिळाली, या निर्मात्याला मिळालेली आहे, हे खरंच खूप आम्ही भाग्यवान समजतो, कारण अशी टीम आहे ऑन टोज. म्हणजे त्या त्या वेळेला त्यां त्यांच्यावरती ही जबाबदारी पण आहे की स्वतःचे डिस डिसिजन्स स्वतः घ्यायचे किंवा कुठं रोड ब्लॉक असेल, काही होऊ शकतं.
राईट राईट.
ट्रॅव्हल करून इंदोरला जायचं किंवा कुठल्याही दुसऱ्या ठिकाणी अशा नागपूरला जायचं वगैरे. सो उन्हाळा, पावसाळा, हिवाळा काही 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 नसतं, सगळे ओव्हरकम करून हो ते करावं लागतं.
काही नाही, जे पण ऑब्स्टॅकल असेल ते तोडून ओव्हरकम नाटक प्रेक्षकांपर्यंत
त्यामुळे बॅकस्टेज ची टीम खूप महत्त्वाची आहे.
मित्रांनो बघू शकता बॅकस्टेज, आम्ही तुम्हाला तेच दाखवायचा प्रयत्न करतो आमच्या चॅनल थ्रू की बॅकस्टेजच्या पाठी किती मेहनत असते. आणि दादाने पण आपल्याला सांगितलं, thank you Aniket दादा याबद्दल. आणि थोडक्यात मी तुम्हाला विचारतो ह्या नाटकाबद्दल, हे दोन वाजून बावीस मिनिटाचं नाटक काय आहे थोडक्यात आम्हाला सांगू शकता? आम्ही नाटक पाहिलं नाही अजून, पण तुम्ही आम्हाला जरा थोडक्यामध्ये सांगू शकता प्रेक्षकांना पण.
हॉरर सस्पेन्स नाटक आहे हे दोन वाजून बावीस मिनिटांनी.
ओके,
आणि तेच नाटकाचं एक गोम आहे की म्हणजे दोन वाजून बावीस मिनिटांनी नक्की काय होणार आहे, काय आहे.
काय
आणि खूप आवडतं आहे लोकांना हे नाटक, खूपच उचलून धरलं आहे लोकांना. आणि सस्पेन्स असून, हॉरर असून सुद्धा पाच पाच वेळा, सहा सहा वेळा बघणारा प्रेक्षक आहे. त्यामुळे खूप म मजा येते की आम्ही लोकांना एक काहीतरी वेगळं एक एंटरटेनमेंट देतो आहे दोन वाजून बावीस मिनिटांनी या नाटकाच्या माध्यमातून. सध्या रंगभूमीवर असं हॉरर सस्पेन्स नाही चालू आहे.
असं काय वेगळं नाही?
जे शीतल तळपदे त्यांचे लाईट्स आहेत, त्यांनी अतिशय ते गूढ वातावरण कायम तो एक अंडर करंट ठेवलेला आहे त्यांच्या लाईट्सच्या इफेक्ट्सनी. आणि काही गिमिकी स्पेशल इफेक्टसुद्धा आहेत या नाटकामध्ये, म्हणजे टेबल सरकणं किंवा गोष्टी पडणं किचनमधल्या वगैरे, त्या सगळ्या पण गोष्टी आहेत.
ओ म्हणजे
म्युझिक, आता हॉरर सस्पेन्स असल्यामुळे music plays an important role. त्यामुळे अजित परब यांचं एक खूप चांगलं म्युझिक आहे याच्यामध्ये. जम्प स्केअर्स आहेत, ते सुद्धा लोकांना खूप आवडतं.
वाव, म्हणजे ॲडव्हेंचरस पण आहे थोडाफार.
हां, आणि सतत या नाटकाचा प्लस पॉईंट काय आहे ना की प्रत्येक प्रेक्षक आपापले तर्क कुतर्क काहीतरी सुरू असतात, हे असं नाही तसं असेल, तसं तसं असेल. आणि जेव्हा सस्पेन्स रिव्हील होतो तेव्हा त्यांचा जो शॉक आहे तो खूपच त्यांना म्हणजे एक ते असतं ना की अरे हे आपण नाही गेस करू शकलो, त्यामध्ये जो एक मजा, एक आनंद असतो ना, तो प्रेक्षकांना या नाटक बघितल्यानंतर मिळतो.
ती बरोबर. हां, म्हणजे क्युरिओसिटी फुल बिल्ड केलेली आहे.
Complete complete complete.
<laughs> Thank you दादा संवाद साधल्याबद्दल आणि तुम्हाला शुभेच्छा या नाटकासाठी.
<laughs> आणि तुमच्याही यूट्यूब चॅनलला माझ्याकडनं शुभेच्छा.
Thank you. मित्रांनो बघा कशा प्रकारे सेट लावला जातो. दादांनी आता डोअर लावला आहे. हा एवढा फास्ट डोअर मी पहिल्यांदा बघितला कोणीतरी डोअर लावलेला आहे. एकदम म्हणतात ना की जे टेक्निक वापरलेली आहे त्यांनी, आणि तो डोअर रेडी पण झाला आहे आणि हा दुसरा पार्ट डोअरचा लावताय. तर दादांना विचारू कशा प्रकारे ते लावतात. दादा तुमचं नाव काय?
रोहित.
रोहित दादा, कशा प्रकारे हा डोअर तुम्ही बनवला? एका झटक्यात तुम्ही लावताय त्याला.
साधा सिंपल.
साधा सिंपल एकदम रेडी. मग खिळ्यावरती लावताय तो पण,
हा हो, खिळ्यावरती.
आणि म्हणजे तो काढायला पण तसा इझी असला पाहिजे.
काढायला पण इझीच पाहिजे ना. डबल डबल टिबल टिबल शो असले की काढायला इझी पडला पाहिजे आपल्याला.
हां, बघा मित्रांनो, कशा प्रकारे सेट तयार केला जातो आहे. एक एक पार्ट सेटचा लावला जातो आहे आणि अ, त्याचे प्रॉप्स लावले जात आहेत. अ, आपल्याला दिसतोय की कशा प्रकारे हे नाटकाचा जो स्टोरी लाईन आहे त्याप्रमाणे हा सेट तयार करण्यात आला आहे. एकाचा घराचं दार दिसतंय, इकडे शिडी दिसते, अ, इथे पूर्ण हॉलचा सेटअप आहे, इकडे किचनचा सेटअप आहे. म्हणजे अ, बघू शकता की जे घरातलं जेवढं सामान आहे ते सगळं ते इथे दिसतंच आहे. बे सोफा दिसतोय. तर हे सगळं पूर्ण जे अ, नाटकामध्ये अ, दिसलं पाहिजे सगळ्या गोष्टी, त्याप्रमाणे हे सेटअप लावला जातो आणि तो एकदम एवढा फास्ट लावला जातो. बघा किती लोक हायपर ॲक्टिव्ह आहेत, एकदम फटाफट फटाफट कामं करत आहेत. दादांनी कसा एकदम फटाफट दरवाजा लावला, तशाच ह्या सगळ्या गोष्टी लावण्यात ये- येत आहेत. अ, आपण इक्बाल अ, दादांना विचारूया ते काय करतायत. अ, इक्बाल दादा, काय नक्की करता तुम्ही? किचनचा सेटअप लावताय?
हे किचनचं आणि प्रॉपर्टी वगैरे जे बोलतात सीनसाठी.
ओके, म्हणजे नाटकामधल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, जे असं जसं बघायला गेलं तर प्लेट्स झाल्या.
हां, प्लेट्स आहे आणि हे सगळे लागतील सीनसाठी.
ओके, हे सगळे वापर ओके, सीनमध्ये जेवढे आपले जे सीन आहेत नाटकामध्ये ते सगळे वापरण्यात त्याच्यासाठी लागणारे आहेत गोष्टी.
हां, लागणाऱ्या ह्या गोष्टी.
ओके,
म्हणजे हे एक जरी मिसिंग झालं तर मग सीन जाऊ शकतो.
हां, तेवढा मग जाऊ शकतो,
हां हां, त्याच्यामुळे हे लावणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बघू शकता किती मायन्यूट गोष्टी असतात मित्रांनो. एक एक छोट्या छोट्या गोष्टीवरती लक्ष दिलं जातं. अ, त्याच्या प्रॉपर्टीज आहेत, त्या सीनमध्ये काय वापरणाऱ्या गो लाग लागणाऱ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या आता इक्बालभाई सेटअप लावत आहेत. म्हणजे आता हे तुम्ही बोलता बटाटा भजी आहे, जेवण आहे, ते ते सीनमध्ये वापरलं, ते सीन मध्ये आहे म्हणून ते सगळं आणलेलं आहे. बघा किती डिटेलिंग करावी लागते मित्रांनो. अ, नाटक आपल्याला दिसतं एवढं खास का होतं, त्याच्या पाठची जी मेहनत आणि ज्या पाठीची डिटेलिंग आहे, एक एक गोष्टीची काळजी घेतली जाते. जेवणाची, त्या गोष्टी, त्या सीनला तेवढा अ, बोलतात ना की प्रत्यक्षात आपण माणूस तेव्हा बघतो तो सीन, तो त्याला खरेपणा दिसण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. नाटकाच्या पाठची मेहनत बघा किती मोठी असते. नाटक आपण बघून जातो, पण ह्या पाठचे जे माणसं आहेत, ह्या पाठचे जे अ, कलाकार आहेत, कलाकारांच्या पाठचे कलाकार, ते किती मेहनत घेतात हे बघा. आणि तुम्हाला पण असं काही तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला माहीत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ओके, हे जे स्टिकर्स लावलेले आहेत दादा, हे काय मार्किंग आहे काय समजण्यासाठी?
हं. हे अंधारात आपल्याला वस्तू काही उचलण्यासाठी ते स्टिकर आणि मार्किंग आहे.
हां,
तर आपल्याला अंधारात दिसतं की हा टेबल आहे, हा आपल्याला उचलायचा आहे.
ओके ओके. आणि हे निऑन कलर आहे, त्यामुळे ते अंधारात उठून दिसतं.
हां, चमकतो.
हो मित्रांनो, अ, पहिली घंटा झालेली आहे नाटकाची. अशा तीन घंटा असतात, तर पहिली घंटा झालेली आहे, अलर्ट झालेले आहेत लोक आणि सेट ऑलमोस्ट झालेला आहे रेडी. आता त्याचे चेक्स केले जातील. अ, आता जो सेट चांगला दिसावा त्यासाठी जी लाईट्स असते, जी प्रकाश योजना केली जाते, त्यांना आपण भेटू जे प्रकाश योजना करतात ह्या नाटकाचं, त्यांना विचारू त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांना काय काय गोष्टी अशा कराव्या लागतात की हे नाटक उठून दिसेल.
मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, नाटकाच्या पलीकडील भरपूर लोकांची मेहनत असते. त्याच्यामधलाच एक प्रकाश योजनेचं काम जे करणारे आहेत ते आपल्याबरोबर आहेत. अ, त्यांनाच विचारू कशाप्रकारे त्यांचा एक्सपिरियन्स आहे आणि ते काय काय मेहनत घेतात. जो नाटक दिसतं तुम्हाला, जे नाटक अ, प्रकाशामध्ये प्रॉपर चांगलं दिसतं, त्याचे इफेक्ट कसे मॅनेज केले जातात तेच आपण ह्यांना विचारूया. आपल्याबरोबर आहेत. तुमचं नाव काय दादा?
अ, माझं नाव भूषण. तर नमस्कार.
अ, नमस्कार दादा.
तर आता जवळजवळ शंभरच्या वर आमचे प्रयोग झाले.
Okay
तर ह्याची लाईट्स पहिली म्हणजे शीतल तळपदे सरांनी डिझाईन केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या लाईटी आहेत ना, त्यांनी म्हणजे एक हॉरर टाईपमध्ये डिझाईन केले, म्हणजे खूपच challenging होतं ते.
okay okay
त्याची दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे टायमिंग जे आहेत ना, ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण की जर एकदा टायमिंग मिस झाला तर त्या लाईटचा काहीही इम्पॅक्ट पडत नाही आणि मुळात त्याचं काहीही रिझल्ट दिसून येत नाही.
okay okay.
त्यामुळे लाईट्स डिझाईन करताना त्याचा इम्पॅक्ट, त्याचा सेटअप तो तर महत्त्वाचा आहे, प्लस त्याची कलर शेड कशी डिझायनर घेतो हे पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कल
त्या लाईटची इंटेन्सिटी पण तेवढी असली पाहिजे की हां तो किती म्हणजे तेवढा फोकस आला पाहिजे, कमी आला पाहिजे, ते तो शॅडो दिसली पाहिजे, ते पण म्हणजे त्या सगळ्या गोष्टीप्रमाणे तुम्ही हे सेट करता सगळ्या गोष्टी.
हो, ते तर हो, ते पण इम्पॉर्टंट आहे. हो.
मित्रांनो, नाटक किती डिटेलिंगमध्ये केलं जातं ते तुम्हाला दाखवतो. बघा, ही दारूची बॉटल आहे. दारूची बॉटल ॲक्च्युली खाली आहे, पण ती दारू कशी बनवली जाते बघा, इक्बाल दादा बनवत आहेत. ती अ, बोलतात ना की चायपत्तीमध्ये अ, पासून बनवली जाते आणि ती रिअल दिसावी, तसा कलर यावा, त्यासाठी इक्बाल दादा पूर्ण मेहनत घेतात. आपल्या बरोबर आहेत अजय विचारे सर, जे अ, दोन वाजून बावीस मिनिटांनी ह्या नाटकाचे प्रोड्युसर आहेत. त्यांनाच विचारू अ, कशा प्रकारे नाटकाच्या पाठची मेहनत असते, त्यांचा जो एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
नाटकाच्या पाठीमागची जी मेहनत आहे ती मेहनत म्हणजे बॅकस्टेजला जी मुलं काम करतात, उदाहरणार्थ आमचा सेट असेल, आमच्या लाईट्स असतील, म्युझिकचं सगळ्या व्यवस्था असतील, तर हे सेट लावणं हे फार कठीण काम आहे. आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो, कारण की आम्ही दोन वाजून बावीस मिनिटांनी ह्या नाटकाचे एक नव्हे, दोन नव्हे, मुंबईमध्ये लागोपाठ तीन प्रयोग रविवारी केलेले आहेत. तसंच पुण्यामध्ये आम्ही हा प्रकार दोनदा प्रयोग दोनदा करून बघितलेला आहे. त्यांची खरंच कसब लागते आणि त्या बॅकस्टेज आर्टिस्टच्या मेहनतीमुळेच हे नाटक इतकं सुंदर रसिक प्रेक्षकांपर्यंत पोचतं. नाटक हे एक टीमवर्क आहे, त्यामुळे सगळ्यांचंच महत्त्व याच्यामध्ये.
महत्त्व आहे.
अगदी छोटा छोटा म्हणजे इस्त्री करण्यावाल्यापासून ते अगदी नाटकात काम करणाऱ्या मुख्य प्रमुख नटापर्यंत, जोपर्यंत बॅकस्टेजची मुलं काम करत नाहीत, बॅकस्टेज सगळं तयारी केल्यानंतर मग नटांचं काम सुरू होतं.
बरोबर. नटांचं काम चालू होतं, बरोबर.
मेकअप मॅन असेल, इस्त्रीवाले आमचे काका आहेत, किंवा बॅकस्टेजला जी आमची जी मुलं आहेत, म्हणजे प्रॉपर्टी हँडल करणं, ह्या नटांना ज्या ज्या छोट्या छोट्या वस्तू लागतात प्रयोगाच्या दरम्यान, किंवा ब्लॅकआउट झाल्यानंतर मध्ये सेटअप चेंज असतो.
हां. हम्म.
तर ह्या गोष्टी तेवढ्या कमी वेळेमध्ये अगदी करणे आणि परत स्मूथली नाटक सुरू करण्यासाठी सिंहाचा वाटा ह्या बॅकस्टेजवाल्या सगळ्या आर्टिस्टचा असतो. आणि म्हणून मी म्हणतो नाटकाचा मुख्य कणा बॅकस्टेज आर्टिस्टच आहेत.
आणि म्हणून आम्ही या सिरीजला नाव दिलेलं आहे की नाटका पलीकडचं नाटक.
व्हेरी गुड, बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> हा.
नाटकापलीकडचं नाटक, बरोबर. कारण की काय धावपळ असते तर तू आज माझ्या मते पाहिली असशीलच.
हा. बरोबर. म्हणजे आता त्यांनी मला सांगितले जो सेट आहे तो कॉटन ग्रीनवरनं त्यांनी आणला. मी त्यांना तसंच चालता विचारलं की कुठून आला दादा तुम्ही, तर पूर्ण ट्रक भरून तो सेट आला, तो तिथे खाली लावला.
हम्म. हम्म.
त्यानंतर ती माणसांनी ते सगळे फ्लॅटवरती आणले.
वर आणले.
त्याच्यानंतर जेवढे पण सोफेज होते, जे प्रॉपर्टीज होत्या, एक एक गोष्टीची काळजी घेतली जाते. ते जेवण पण, ती बोलतात ना की भजी पण असली पाहिजे, चाय पण असली पाहिजे, ती दारू पण तशी दिसली पाहिजे.
हो हो. ते त्या त्या त्यासाठी ती वेगवेगळी माणसं नेमलेली असतात. आता सेट जो आणतो त्या सेटवाल्याबरोबर त्याचा ग्रुप असतो, एक पाच सहा लोकांचा ग्रुप असतो. तुला जो सोफा समोरून दिसला की सोफा दिसतोय तो तसा सोफा ते आणत नाहीत, तो सगळा डिसमेंटल असतो.
हम्म. बरोबर. तो डिस म्हणजे डिसेंबल असतो. हा, डिसमेंटल असतो.
आणि तो डिसमेंटल असलेला सोफा आता आमचा आजचा जवळजवळ एकशे पंचवीसावा प्रयोग आहे. त्या प्रत्येक पार्ट न पार्ट त्याचा प्रत्येक स्क्रू सांभाळून ठेवणे आणि तो वेळेवर तिथे लागणे.
स्क्रू. बरोबर. ती भरपूर मोठी गोष्ट आहे.
आणि ज्या दिवशी तर लागोपाठ तीन प्रयोग असतात त्या दिवशी तर ही खूपच जास्त कसब त्यांची असते आणि त्यांची मेहनत त्याच्यामध्ये फार असते. नाटक हे जिवंत कलाकृती आहे आणि नाटक ही आपली संस्कृती आहे.
जिवंत. बरोबर. बरोबर.
मला खूप आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायला आवडेल की तरुण पिढीनं नाटकाकडे वळलं पाहिजे. नाटक ही आपली संस्कृती आहे. मला कित्येक तरुण असे मिळतात की जे ग्रॅज्युएशन झालेलं आहे पण नाटक पाहिलं नाही आहे आणि सर माझं हे पहिलंच नाटक आहे. तर मला आवर्जून तुझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे, खूप मेहनत आम्ही सगळी मंडळी नाटक करण्यासाठी घेत असतो आणि अत अतिशय असं सुंदर नाटक झाल्यानंतर आणि दोन बावीसचं तर मी तुम्हाला सांगेन की माझ्या दोन बावीस नाटकात तर खूपच तरुण प्रेक्षक येत आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही तरुण तरुणींनी जास्तीत जास्त लोकांनी नाटक पाहिलं पाहिजे. नुसतं दोन बावीस पुरतं मी म्हणत नाही, कुठलंही नाटक, नाटक आपली संस्कृती आहे ती जपली पाहिजे आणि ती जर जपायची असेल तर तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य नाही. त्यामुळे आज ह्याचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण सर्वजण मिळून हे ठरवूया की मराठी नाटक आपण पाहिलं पाहिजे. त्या असणारी मेहनत तुम्हाला त्या निमित्ताने लक्षात येईल. खूप खूप धन्यवाद.
काही नाही, नाटक सुरू झाल्यापासून ते नाटक संपेपर्यंत कुठल्याही बॅकस्टेज वर्करने, म्हणजे इन अ प्रॉपर्टी असो, सेटिंग असो, कुणी असो, स्टेजच्या मागे किंवा ब्लॅकआउटला जे काही बदल होतात किंवा काय होतात, तर तिथे हजर राहणं हे फार महत्त्वाचं आहे.
हां. म्हणजे दोन तासाची जी मेहनत असते पाठची, कुठल्या पण नाटकाची, कुठल्या पण प्रयोगाची, त्याच्यामध्ये हजर राहणे आणि जी कन्सिस्टन्सी म्हणजे तुम्ही कंटिन्यू जे काम राहिलं पाहिजे, चालू राहिलं पाहिजे, ते मेन आहे.
बरोबर. बरोबर. हां, ते मेन आहे.
ओके. आता तुम्ही इथे प्रॉपर्टी मॅनेज करताय.
बरोबर.
प्रॉपर्टी झाली, हे डिटेलिंग झालं, जसं मला इक्बाल भाईनी सांगितलं की आम्ही जेवणापासून एक एक गोष्टीची काळजी घेतो की मी तो सीन तेवढा उठून दिसावा.
हां, हां. बरोबर, बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी आपण नाटकाला ज्या मेहनत लावतो एवढा, प्रेक्षकांना समजत नाहीत ह्या गोष्टी ज्या काय असतात आतमध्ये.
हं. नाही, नाही, नाही.
प्रेक्षक फक्त ॲक्टर लोकांना बघतात आणि जी कलाकृती होते ती बघून जातात.
बरोबर. करेक्ट, करेक्ट. अगदी बरोबर.
तर ते थोडक्यात तुम्ही आम्ही सांग तुम्हाला सांगू शकता. हे जे जेवढे पण लोक आहेत जी आता जमा झाले, ही पूर्ण टीम, ही तुम्ही वर्षानुवर्षे तुम्हाला एक्सपिरियन्स असेल, प्रत्येक नाटकाला वेगवेगळी टीम असते, तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे याबद्दल?
हां, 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 हां. बरोबर, बरोबर. हो, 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 हो. माझा एक्सपिरियन्स असा आहे की कुठल्याही नाटकाला मी जेव्हा असतो त्यावेळेला मी मागून हालत नाही. म्हणजे मेकअपमध्ये रूममध्ये जा किंवा तिथे काय गप्पा मार, हे कर, ते कर.
हां.
आत्ता या नाटकाचा असा एक प्रयोग झाला होता वाशीला की की त्यावेळेला मी माझं ब कॅल्शियम कमी झालं होतं आणि माझ्या मानेला फटका बसला होता.
ओके. ओके.
तरी देखील मी प्रयोग करण्याकरता इथे आलो.
ओके.
कारण ब्लॅकआउटमध्ये एक वस्तू मी इथून जी घेऊन जातो ती जर ब्लॅकआउटमध्ये नाही नव्हती नसती नेली कोणी तर त्याचा इम्पॅक्ट ह्या नाटकावरती एवढा झाला असता की पुरं नाटक कोसळलं असतं.
हां. हां. ओ. काका पूजा करतायत. नाटक सुरू व्हायच्या अगोदर रंगभूमीची पूजा केली जाते, सेट लावला जातो आणि त्याची पूजा केली जाते आणि नाटक मग तेव्हा चालू होतं. सचिन दादा, मला एक सांगा, मेकअप आर्टिस्ट आणि तुमचा जो एक्सपिरियन्स, जसा तुम्ही सांगितला लहान सोळा वर्षापासून तुम्ही ह्या ह्या याच्यामध्ये काम करताय, तर ॲज अ मेकअप आर्टिस्ट तुम्हाला हा ज्या सोळा वर्षापासून आत्तापर्यंत किती चेंजेस तुम्ही पाहिलेत? भरपूर तुम्ही ॲक्टर आणि ॲक्ट्रेसच्या चेहऱ्यावरती काम केलं असेल, तर हा एक्सपिरियन्स तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता की ॲज अ मेकअप आर्टिस्ट काय चेंजेस तुम्हाला दिसले?
कसं असतं, पूर्वी जे नव्वदच्या अगोदर वगैरे जी लायटिंग होती ती वेगळी होती.
हां.
त्यावेळेला कॅमेरा टेक्निक पण वेगळी होती. म्हणजे स्टेजवर त्या लाईट्सप्रमाणे त्या लाईटमध्ये हीट जास्त असायची, त्याप्रमाणे मेकअपचं कव्हरेज असायचं चेहऱ्यावर. कारण जो लाईट आपल्या चेहऱ्यावर पडतो तो रिफ्लेक्ट होतो आणि ती इमेज दिसते.
ओके.
असं चेहऱ्याचं पण टेक्निक असतं.
ओके. हां.
हां, त्याप्रमाणे ते तेव्हा हेवी होतं. त्यानंतर हळूहळू टेक्निक बदललं, लाईटमध्ये बदललं, म्हणजे हा एल ई डी वगैरे प्रकार जो आले त्याच्यामध्ये जेव्हा सॉफ्टनेस आलं लाईटमध्ये, आणि म्हणजे त्याचं इंटेन्स जास्त आहे लाईटचं, पण ती अंगावर त्यांची हीट मारत नाही त्याची.
एल ई डी वगैरे आल्या. हां. हां. हां, बरोबर. त्यांचा जो रोल आहे मॅनेजर, आणि मॅनेजर बोलला की सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या जातात. ह्या नाटकाला कसं ते मॅनेज करतायत, आणि जसं बोललो नाटकाच्या पलीकडचं नाटक, त्यातलाच नाटकामधला मॅनेजर म्हणजे काय?
अच्छा, नाटकामधला मॅनेजर म्हणजे एक एकंदरीत सगळं मॅनेज करणं.
ओके.
प्रयोगापासून आता दौरे वगैरे लागले तर सगळं बसपासून राहण्याची सोय, जेवण खावण सगळं सगळं मॅनेज करणं, त्याच्यामध्ये सगळं येतं.
ओके. ओके. जेवढ्या टेक्निकल गोष्टी झाल्या सगळ्या.
टेक्निकल हा त्यांच्या त्यांना थोडा म्हणजे वे दाखवायचा किंवा काही अडचण वगैरे आली असेल टेक्निकल म्हणजे क काही म्हणजे अडत असेल काय तर ते तिथे आम्ही मॅनेजर येतो.
ओके. हम्म. ओके. मित्रांनो, नाटक म्हटलं की नाटकाच्या पलीकडची लोकं येतात आणि नाटकाच्या पलीकडची तुम्हाला लोकं दाखवतोय आम्ही. त्यामधला एक इम्पॉर्टंट आणि भरपूर असा बोलतात ना की तो रोल नसला तर नाटक होणार नाही, म्हणजे डायरेक्टर. आणि आज तर या नाटकाचे डायरेक्टर नाहीत, पण आमच्याबरोबर आहेत असिस्टंट डायरेक्टर. त्यांनाच विचारू कशाप्रकारे त्यांची जर्नी होती आणि ह्या नाटकाबद्दल त्यांना काही गोष्टी विचारू. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
हॅलो, हां, माझं नाव सुशील स्वामी.
सुशील दादा, तुम्ही मला सांगू शकता ॲज अ असिस्टंट डायरेक्टर, जसं हे नाटक आहे आणि आम्ही जे व्हिडिओ बनवतो की नाटका पलीकडची लोक आहे, ॲज अ असिस्टंट डायरेक्टर तुमचं काय योगदान असतं नाटकामध्ये?
ॲज अ असिस्टंट डायरेक्टर म्हणजे सगळ्यात आधी स्क्रिप्ट येते, ती स्क्रिप्ट वाचून घ्यायची, त्यानुसार मग कास्टिंग ठरते.
ओके.
म्हणजे अगदी बेसिकपासून Casting, मग स्क्रिप्टिंग त्याचं, मग ते पूर्ण त्याचा रिदम आहे का व्यवस्थित, ते झाल्यावर कास्टिंग झाल्यावर तालीम सुरू होते.
Okay. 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 Okay.
मग सगळ्या ॲक्ट्रेसच्या त्यांच्या त्यांच्या कामानुसार तालमीचं नियोजन करावं लागतं.
Okay.
मग नाटकामध्ये काय प्रॉपर्टीज आहेत त्याची लिस्ट बनवावी लागते. मग तालीम घ्यावी लागते. कधी सर असतात Available, नसले तर तालीम कंडक्ट करावी लागते.
Okay. Okay.
मग नंतर त्याची ग्रँड रिहर्सल कुठे होणार आहे, म्युझिक जे म्युझिक डिरेक्टर असतात त्यांच्या स्टुडिओमध्ये जाऊन कुठल्या वाक्यानंतर कुठला क्यू असणार आहे ते सगळं लाईनअप करावं लागतं. लाईटिंगचे सगळे क्यू लिहावं लागतात. हे सगळं. आणि ॲक्ट्रेसना पण, ॲक्टर जेव्हा परफॉर्म करत असतात किंवा तालीम करत असतात तर त्यांना पण वाक्यांचे क्यू द्यावं लागतात.
हां, वाक्यांचे किंवा
तीन दिवस जी आर असलं तर जी तिसऱ्या दिवसचं शेवटचं सेशन त्याला झिरो शो म्हणतात.
वा.
जेव्हा मग सगळे टेक्निकल टीम, अजून एक दोन जण ओळखीचे कोण असतील तर त्यांना आम्ही एक रन थ्रू दाखवतो, म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सलग नाटक. आणि आधीचे दोन तीन जे दोन आणि अडीच दिवस असतात त्याच्यामध्ये फिनिशिंग, मग लाईट्सचे क्यू, मग म्युझिक, मग त्यानुसार सगळी एक एक सीन पॉलिश करत जाणं, पूर्ण नाटक बसवत जाणं हे अडीच दिवसामध्ये होतं. आणि शेवटच्या सेशनमध्ये एक झिरो शो नावाचा प्रकार असतो, ज्याच्यामध्ये काही निमंत्रित लोकांसाठी तो आपण शो दाखवत असतो.
ओके, म्हणजे प्रीमियर प्रीमियर काय काइंड ऑफ.
मग त्यांचे काही प्रीमियर टाईप पण आपल्या लोकांसाठी, म्हणजे काही ज्यांचे सजेशन आम्हाला महत्त्वाचे वाटतात की काही चेंजेस, हां, इम्प्रोवाइज करतात.
ओके, आपल्या लोकांसाठी आणि महत्त्वाचं. आणि मग त्याच्यामध्ये काही सजेशन आले की मग तसे तुम्ही इम्प्रोवाईज करा. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
तुम्हाला खूप शुभेच्छा पुढे.
Thank you.
आणि मित्रांनो, तुम्ही पण या दोन वाजून बावीस मिनिटांनी नाटक पाहायला. हे भरपूर वेगळं नाटक आहे. हॉरर पाहायला भेटेल तुम्हाला, कॉमेडी पाहायला भेटेल आणि भरपूर काही या नाटकामध्ये. टेक्निकली भरपूर स्ट्रॉंग आहे आणि त्या गोष्टी नाट्यगृहामध्ये पाहण्यामध्ये वेगळीच मजा आहे. तर नक्की या दोन वाजून बावीस मिनिटाला पाहायला. <laughs> Thank you.